हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे,
कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, कृष्णा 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण काय माहिती का, प्रवचन तुम्ही झालं
पंढरीनाथ भगवान की जय.
आणि पुंडलिक झालं की आपलं जे जो विषय आहे तो विषय बोलून दाखवायचा, श्लोक ओवी बोलायचा आणि मग भगवंताला नमन काय करायचं.
ओवी, श्लोक काय असेल. मग तुम्हाला ज्ञानेश्वरीची ओवी किंवा श्लोक किंवा अभंग काय घेतला असेल ते.
आता तुमचं बोला.
हेची देवाचे भजन सदा राहे समाधान, ये रावघे संसारिक इंद्रदेव ब्रह्मादिक, परकडाचा पाड किती जनी देवास बोलती. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. मनोजवं वायुमारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमत्ता वरिष्ठं वातात्मजं युतं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. ओम नमो ज्याद्या वेद प्रतिपाद्या जय जय सुसंवेद्या आत्मरूपा देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्तीदासु अवधारितो जे. प्रस्तुत प्रसंगी सेवेला प्रारंभ करण्यापूर्वी परिहार देणं महत्त्वाचं आहे, म्हणून महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन आणि माझे इथे माता भगिनी आणि बंधुजन इथे आहेत त्या सर्वांच्या चरणी नतमस्तक होते आणि मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल पारमार्थिक प्रतिष्ठानाच्या वतीनं मी त्यांचा सर्वांचा आणि गुरुजनांचा आभार मानते आणि सेवेला प्रारंभ करते. हेची देवाचे भजन सदा राहे समाधान. आता देवाचं भजन हे कसं करायचंय तर समाधानाने करायचंय. ये अवघे संसारिक इंद्रदेव ब्रह्मादिक, म्हणजे इंद्रदेव आणि ब्रह्मदेवांनी सुद्धा हेच केलेले आहे. आप म्हणजे ते पण संसारिकच होते आणि आपणही संसारिकच आहोत. वरकडाचा पाड किती जनी देवास बोलती, म्हणजे इंद्रदेव आणि ब्रह्मदेव हे संसारिक असून सुद्धा त्यांनी जे केले तर मग आता आपले सामान्य माणसाची स्थिती काय असणार आहे, याच्यापेक्षा काय वेगळी असणार आहे, असं जनाबाई आपल्याला या अभंगातून सांगतात. तर असा हा याचा थोडक्यात भावार्थ. आता सेवेला जर आपण प्रारंभ करायचं म्हटलं तर आता पहिल्याच ओळीत आपल्याला म्हटलंय की हेची देवाचे भजन. पहिला शब्द कुठला आहे? हेची.
हेची म्हणजे काय नेमकं हेच हे जनाबाईंना यातून सांगायचंय. तुम्ही दुसरं काही करू नका, काय करा हेच करा, तर काय होणार आहे याच्यातून तुमचं हित होणार आहे, असं जनाबाईंचं म्हणणं आहे. म्हणजे त्यांचा सांगण्याचा उद्देश काय आहे, जे बाकीचं जे काय पसारा आहे तुमचा ते तर करतायच आहे तुम्ही, पण ते करता करता ज्याच्यात तुमचं हित आहे ते करण्याचा तुम्ही प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे नेमकं तुम्ही काय करायला पाहिजे, म्हणजे हेच केलं पाहिजे. एखादं जर लहान बाळ असेल, ते अज्ञानी असतं, ते त्याला काय समजत नसतंय, मग तो सगळं पसारा घालून ठेवतो, मग आणि अभ्यास करायचा तर राहूनच जातो बाजूला. मग आई त्यावेळेस काय म्हणते, अरे तू हे सगळं केलंय, खेळलायस आता बराच वेळ, आता तुला अभ्यास पण करायला पाहिजे, आता काय कर, तू पुस्तक काढ आणि ती एबीसीडी लिहित बस बघू, आता बाकीचं काय करू नको, आता तू तेच कर, कारण उद्या तुला शाळेमध्ये तिथे विचारणार आहे ना की काय तू केलाय अभ्यास. तसं हा प्रपंच आहे, या प्रपंचात सुद्धा मनुष्य देहाला आपण जन्माला आलोय, तर आता आपला हा देह कधी ना कधी जाणारच आहे, नाशिवंत देह जाणार आहे, सकळ आयुष्य खातो काळ सावधान, या उक्तीप्रमाणे हा देह आयुष्य म्हणजे हळूहळू आपलं कमी होत चाललेलं आहे. आणि याच्यात आपण काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे याच्यासाठीच जनाबाई आपल्याला पहिल्या शब्दात सांगतात की तुम्ही हेच करा, हेची देवाचे भजन. काय करा तर देवाचं भजन करा. आता देवाचं भजन म्हणजे काय, कशासाठी करायचं देवाचं भजन, आणि ते भजन कुणी केलं, पहिलं प-, भजन कुणी केलं तर शिव महादेवाने पहिलं भजन केलेलं आहे, हो ना. तर भजन करी महादेव सदापूजी सदाशिव, रामपूजी सदाशिव, भजन करी महादेव रामपूजी सदाशिव.
भजन राम रामपूजी
तर अशा प्रकारे पहिलं भजन महा महादेवाने केलेलं आहे आणि आपण सुद्धा भजनच केलं पाहिजे, कारण भजनामुळे काय होणार आहे तर आपल्याला आपण परमेश्वराच्या जवळ जाण्याचा हा मार्ग आहे. भक्तीचं जसं मार्ग सांगितलेत, पूर्वी कसं रानावानात जाऊन तपश्चर्या करावा लागायची, वर्षे वर्ष तप साधना करायची, मग ते देवाची प्राप्ती व्हायची. पण या कुली कलियुगामध्ये आपल्याला संतांनी सांगितले की तुम्ही प्रपंच करून परमार्थ करा, प्रपंच सोडून नाही द्यायला सांगितलं आपल्याला. प्रपंचही तुम्हाला साधता आलं पाहिजे आणि प्रपंच करता करता परमार्थही तुम्ही साधला पाहिजे. मग त्याच्यासाठी काय करायचं तर सर्वात सोपं साधन सांगितलेले की हरीचं नाम, हरीचं नाम घ्यायचं. आणि ते कसं घ्यायचं तर भजनाद्वारे आपण म्हणू शकतो किंवा उठता बसता सुद्धा आपण हरीचं नाम घेऊ शकतो. स-, स्वयंपाक करताना, काही दुसरं इतर कामं करताना सुद्धा भजन आपण करू शकतो, त्याला काही बंधन नाही आहे, है ना. तर मग आता ह्या भजनासाठी आपण काही वेगळा वेळ काढायला नकोय, म्हणजे असं कारण द्यायचं काही कारण नाही की बाबा मला वेळ नाही जर, <laughs> हो ना. म्हणजे एवढे सुद्धा आपल्याला परमेश्वरानं सांगितलेले की तुम्ही बसता उठता सुद्धा हरी ध्यान हरी हरी म्हणा, है ना. तर या भजनासाठी आपल्याला तर काय केलं पाहिजे, पहिलं चित्त शुद्ध केलं पाहिजे. हं, तर चित्त शुद्ध कसं कसं म्हणजे चित्त म्हणजे काय नेमकं, चित्त म्हणजे आपलं हृदय, आपण जिथे देवाला आठवतो ते प पहिलं शुद्ध केलं पाहिजे. तुकाराम महाराज म्हणतात ना, देह शुद्ध करुनी भजनी भजावे, अनेकांचे नाठवावे गुणदोष, होय ना. म्हणजे दुसऱ्याचं गुणदोष काढण्यात आपण आयुष्य आपलं अर्ध खर्च होते, हे सगळ्यांना मान्य करावंच लागेल. न कळत न कळत आपल्याकडून होतच येते, पण ते ते करू नका, तुम्ही हेच करा असं आपल्याला जनाबाई सांगतात. हेच करा म्हणजे देवाचं भजन करा. ते कसं करा, तुम्ही सदा समाधानी तुम्ही राहा. समाधानी राहण्यासाठी काय केलं पाहिजे, तर आपलं चित्त शुद्ध पाहिजे. चित्त शुद्ध असलं तरच आपण समाधानी राहणार आहे, आणि समाधानी नसलं तर आपल्याला बाकीच्या गोष्टी काही सुचणार नाही ना. समाधान असेल आणि मन जर आनंदी असेल तरच आपल्याला भगवंताचं भजन करावंसं वाटणार आहे. ज्यावेळेला आपण दुःखी असतो त्यावेळेला आपण म्हणू का भगवंताचं नाव घेऊ का, नाही ना, ते दुःखच उगाळत बसतो संसारामध्ये, बरोबर की नाही. म्हणजे दुःख हे कशासाठी आहे, म्हणजे हा संसार हा दुःख बांधवडी, दुःख बांधवाडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे. तर असं हे हा जो संसार आहे, या सुखातून जर आपल्याला सुख जर आपल्याला पाहिजे असेल तर आपण काय केलं पाहिजे, भजन हे केलं पाहिजे. आणि हा आपल्याला सोपा मार्ग सांगितला, आपला प्रापंचिक मनुष्यासाठी हा सोपा मार्ग आपल्याला संतांनी घालून दिलेला आहे. तर या मार्गाने जर जायचं म्हटलं तर आपण काय केलं पाहिजे, आपलं मन शुद्ध ठेवलं पाहिजे आणि समाधानी राहिलं पाहिजे. तुकाराम महाराज म्हणतात, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. तर आता हे चित्त शुद्ध करायचं म्हणजे नेमकं काय करायचं, बाकीच्या गोष्टी या कचरा आपला बाहेर काढून टाकला पाहिजे. जेवढं आपलं नामस्मरण होईल तेवढं आपलं मन शुद्ध पवित्र होतं, हे संतांनी आपल्याला दाखवून दिलेलं आहे, ठीक आहे नाही. संतांनी म्हणजे त्यांनी नुसतं माणसातच नाही तर पक्ष झाडाझुडपात सुद्धा देव बघितलेले आहे. आपणही तेच करायला पाहिजे ना, आपणही त्यांच्या जे त्यांनी जे वचनं सांगितले त्याच्यावर थोडं तरी आपल्या हातून घडलं पाहिजे ना अनुकरण. म्हणजे नुसतंच आपण करतोय आता कीर्तन, पण ते आपलं देह किती पवित्र होतोय याचं पण आपण चिंतन केलं पाहिजे. आपला देह हा पवित्र व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी हे नामचिंतन सांगितलेले. आणि जेवढं आपण नामचिंतन हो होईल आपल्याकडून तेवढं आपला देह पवित्र होत जाणार आहे. म्हणजे कोणाविषयी आपल्याला वाईट भावना येणार नाही. सर्वांविषयी प्रेम सांगितलेले संतांनी. कसं आहे, आता सावता महाराजांनी कशामध्ये देव पाहिला? कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, त्यांनी त्याच्यामध्ये देव पाहिला. आता आपल्याला एवढी दृष्टी नाहीये, पण तरी पण आपण जे काही थोडं का होईना, अगदी जास्त नाही पण थोडं तरी आपण आपल्या हातून व्हायला पाहिजे. आणि त्याच्यासाठीच ही साधना आपल्याला सांगितली आहे की नामसाधना करा, म्हणजेच तुम्ही देवाचं भजन करा. हे आपल्याला संत जनाबाईंनी सांगितलेले. तर अनेक संतांनी पण हीच आपल्याला शिकवण दिलेली आहे. संत काय म्हणतात की तुकाराम महाराज एका अभंगात, कालच आपण कीर्तनात पाहिलं, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, हे का नाही, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार आनंदे निर्भर डुलत असे. म्हणजे आपण आनंदात राहण्यासाठी अजून दुसऱ्या एका अभंगात संत म्हणतात, यारे नाचू प्रेमानंदे, यारे नाचू प्रेमानंदे, रामनामाची या छंदे, रामनामाची या छंदे. म्हणजे रामनामाच्या छंदामध्ये आपण तल्लीन व्हायला पाहिजे आणि आपला आनंद आपण घेतला पाहिजे. आणि याच्यातच सर्व आनंद आहे ना. सुख सुख आपण म्हणतो, सुख कशामध्ये? रामनामामध्ये सुख आहे, रामाच्या नामामध्ये सुख आहे. आणि हे सुख आपण शोध शोधण्याचा आपण प्रयत्न करतो या पारमार्थिक सेवेमधूनच. आणि हे सर्वांनी शोधलं पाहिजे आणि त्याचा आपण सतत पाठपुरावा केला पाहिजे. आता पहिल्या अभंगात, पहिल्या चरणामध्ये संतांनी म्हणजे संत जनाबाईंनी सांगितले की देव हेची देवाचे भजन सदा राहे समाधान. आता हे पाहिलं आपण. आता त्यानंतर एरा वगैरे संसारिक इंद्रदेव ब्रह्मादिक, म्हणजे देवाधिकांना सुद्धा त्यांनी जे केलंय संसार करूनच काही गोष्टी केलेल्या आहेत. संतांचं पण आपण पाहिलं, कुठल्याच संतांनी असं काही संसार सोडून हे केलेलं नाहीये. किती देह देहाला यातना झाल्या, किती त्यांच्या म्हणजे त्या परमार्थाच्या वाटेवर अनेक वाईट अडचणीतून त्यांनी मार्ग काढून आपल्या जगापुढं आपला आदर्श ठेवला आणि आपल्याला जे काही शिकवण दिली त्यांनी, जो काही उपदेश केला संतांनी, तर त्याच्यातून आपण आपलं हित शोधून आपल्या जीवनाचा उद्धार करायला पाहिजे. हेच यांना जनाबाईंना अभिप्रेत आहे.
एक एक मिनिट राहिलं.
तर अशा प्रकारे जनाबाई आपल्या दे म्हणतात की जशी देवाची म्हणजे संत ब्रह्मादिकांची जशी स्थिती आहे तशीच आपल्या सर्वसामान्य माणसाची आहे. पण याच्यातून आपण चांगलं काय घ्यायचं ते प्रयत्न केला पाहिजे आणि हे काय सहज शक्य होणार आहे. तर ते कसं सहज शक्य होणार आहे? तर तुम्ही नामचिंतन करा, म्हणजेच तुम्ही भजन करा आणि ह्या भजनाच्या द्वारेच तुम्ही तुमच्या जीवनाचा उद्धार होणार आहे. हे आपल्याला जनाबाईंनी याच्यातून सूचित केलेलं आहे आणि याचाच आपण अवलंब करूया आणि या मार्गावर पुढे आपण चालत राहूया. आणि एवढे बोलून मी माझ्या सेवेला पूर्ण विराम.